पवार साहेबांकडे जेव्हा गृह खात्याची जबाबदारी होती, आता गृह खात्याची जबाबदारी असली की हॅलो हॅलो फोन टॅपिंग असते, गृह खात्याची जबाबदारी असली की पॉवरफुल खातं आपल्याकडं लागतंय. पण आदरणीय पवार साहेबांनी गृह खात्याची जबाबदारी दुसऱ्याकडे देऊन समाज कल्याण खातं घेतलं आणि त्यातून महिला आणि बाल कल्याण हा विभाग वेगळा करण्याचा निर्णय घेतला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी घेतलाय. राज्य महिला आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव साली आदरणीय पवार साहेबांनी केली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये संरक्षण मंत्री असताना महिलांना तिन्ही सैन्य दलात प्रवेश देण्याचा निर्णय हा आदरणीय पवार साहेबांनी घेतलाय. एकोणीसशे त्र्याण्णव साली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आमच्या लाडक्या बहिणींना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतलाय. हे आरक्षण पुढे पन्नास टक्के झालं. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मुलांच्या संप वडिलांच्या संपत्तीत मुलींना समान वाटा देण्याचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतलाय. त्यामुळे अचानक अलिबाबाच्या गुहेसारखं आजच आम्हाला लाडक्या बहिणीचा शोध लागला म्हणणाऱ्यांना कदाचित या कार्यक्रमात भीती वाटत असेल की या बहिणी सांगतील आम्हाला फक्त पंधराशे रुपयाची ओवाळणी नाही, तर एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून त्याच्या आधीपासून आमचा आत्मभान, आमचा आत्मसन्मान आणि आम्हाला सामाजिक भान देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी केलंय.